नमस्कार, मी गणेश विनायक भोसले, मुक्काम बेर्डी, पु तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. आपली चार एकर डाळिंबाचा प्लॉट आहे. अठ्ठावीस डिसेंबरला आपण पहिलं पाणी या प्लॉटला दिलेलं आहे. तर आपण याला नेचर केअर फर्टिलायझरचे सुपरओरा एकरी एक किलो आणि पृथ्वी रिच झिरो चोवीस चोवीस एकरी दोन किलो असे आपण दोन डोस याला दिलेले आहेत. आणि न्यूट्रिशनसाठी न्यूट्रिविन डी एफ हे एक आपण एकरी दोन किलो असं आपण या बागेला दोन महिन्याच्या काळामध्ये दिलेलं आहे. तर या प्रॉडक्टमुळे दोन महिन्यामध्ये आपल्या डाळिंब बागेची सेटिंग पिरियडमधला जो काही सेटिंग आहे ते एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आणि आपल्याला यासाठी या कंपनीचे मार्गदर्शक जे आपल्या प्लॉटवरती येऊन व्हिजिट करतात, पुंडसाहेब यांचं योग्य वेळी योग्य मार्गदर्शन आपल्याला लाभलं आहे. मी धन्यवाद देतो पुंडसाहेबांना आणि नेचर केअर टीमला. नमस्कार.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.